Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
पोटशूळ उठलेल्या लोकांनी आत्ता हे सगळं आकांड तांडव केलं.
संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडा ना. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही.
घाबरत नाही तुम्हाला, तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते chitrawagh, समजलं काय?
वाघबाईंनी जो आकडा सांगितला तो त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा एकूण आलेख बघितला असता हा आकडा थोडा कमी आहे, कारण लोक अत्यंत कौतुकाने आकडेवारी जास्त देतात, याचंही कृपया त्यांना भान असावं.
त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा? किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती. इथे व्हिडिओ दिला, त्याची चौकशी काय होत आहे? याची व्हिडिओ दिला, त्याची चौकशी काय नाही झाली?
तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला, तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते chitrawagh, समजलं काय? सांगते तुम्हाला. आणि इथे काय असे वशिलाने आलेले नाही आहोत, हे पण सांगते तुम्हाला. आणि म्हणून मला सांगायचंय की हिंमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना, का घेतला त्याचा, का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली? यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं.
तर वाघबाईंचा किंवा किरीट सोमय्यांचा वापर भाजपा काय पद्धतीने करते आणि कशासाठी करते हे स्पष्ट आहे. राहिला प्रश्न वाघबाईंनी कालची भाषा वापरायचा, मला वाटतंय त्या भाषेवर मी जाऊ नये, माझ्यावर चांगले संस्कार आहेत. परंतु एक नक्की आहे की या निमित्ताने थोडीफार आकडेवारी का होईना परब साहेबांनी बाहेर काढली, मी परब साहेबांचे आभार मानते. आणि माध्यमांनाही जो प्रश्न सतत पडतो की अरे विरोधक कुठे आहेत, तर मुठभर असणाऱ्या विरोधकांनी अत्यंत मोठी पाशवी बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनात काय पद्धतीने सळो की पळो करून सोडले हेही आपण सगळे बघत आहात. आणि त्यामुळेच पोटशूळ उठलेल्या लोकांनी आत्ता हे सगळं आकांड तांडव केलं. वाघबाईंनी जो आकडा सांगितला तो त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा एकूण आलेख बघितला असता हा आकडा थोडा कमी आहे, कारण लोक अत्यंत कौतुकाने आकडेवारी जास्त देतात, याचंही कृपया त्यांना भान असावं.
आणि वरून शहाणपणा करून गरिमा आम्हाला शिकवणार. तुम्हाला गरिमा नाही, तुम्हाला काही विधिनिषेध लागू होत नाही, सगळं बायकांनी सांभाळायचं आणि तुम्ही बायकांवरती बेछूट असे आरोप करायचे आणि त्याच्यावरती तुम्हाला असं वाटतं आम्ही गप्प बसून ऐकून घ्यावा. हे असेल ना तर तुमच्या सटर फटरांना सांगा, आम्हाला सांगू नका. त्यामुळे कोण मला काय बोलतंय याने मला काही फरक पडत नाही. मी लढले, मी लढणार. आज ठेचलंय, परत नादी लागाल तर परत खेचून काढेल. आज ठेचलंय, परत नादी लागाल तर परत खेचून काढेल, हे पण सांगते.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.